मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील छत्रपतींच्या चरणी नतमस्तक. किल्ले रायगडावर अनवाणी पायाने येऊन झाले नतमस्तक. रायगडावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांचा आंदोलनाचा इशारा. शासनाने दिलेले वचनं पूर्ण करावी, कायदा पारित करावा यासाठी 10 फेब्रुवारी रोजी अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील उपोषण करणार.
काहीतरी तुम्हाला दिलं
2 दिवसात घेऊ म्हणले ते. किती काय 2 दिवसात घेऊ, ते काय साधा विषय असं म्हणते ते सरळ. ते काय 2 दिवसात विषय ते सोडा हो.
मराठा आंदोलनामुळे ओबीसी आणि मराठा असा महाराष्ट्रात वाद निर्माण होतो, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हीच ओबीसी तर वाद पुन्हा संग करता.
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, लक्ष्मण हाके ओबीसीचे नेते आहेत, त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय, त्यामुळे तुमची आणि त्यांची म्हणजे आपली भेट आता सुप्रीम कोर्टात होईल. कसं बघताय हे स्टेटमेंट?
कोण आहे?
ओबीसी लक्ष्मण हाके, ओबीसीचे नेते.
जाऊ दे. बघू
पाटील साहेब, एक प्रश्न असा आहे, तुम्ही जसं म्हणलात की
की या सरकारचं हे अधिवेशन शेवटचं ठरणार आहे, कारण यानंतर नवीन निवडणुका लागतील. तुम्हाला अशी भीती वाटते का की अध्यादेश केला त्याचं कायद्यात रूपांतर राहिले, बाकी इतर सगळ्या मागण्या राहिल्या, तर हे शेवटचं अधिवेशन आहे, त्यासाठी सरकारला दबाव निर्माण करण्यासाठी तुम्ही पुन्हा उपोषणाला बसताय? कारण हे अधिवेशन संपलं तर बाकी तुमच्या मागणीला काही अर्थ राहणार नाही.
नाही, दबाव निर्माण करण्यासाठी नाही हे उपोषण करत मी, आणि भीती वाटते म्हणून पण नाही. अंमलबजावणी होऊन गोरगरीब मराठ्यांना ज्यांना नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना प्रमाणपत्र जावेत म्हणून त्या मरण उपोषणे अंमलबजावणी तातडीनं करावीत म्हणून आहे. बाकी काय नाही. दोन दोन स्टेटमेंट येते, केसेसबद्दल येते म्हणून आहे.
पाटील साहेब, तुम्ही नाही, एक मिनिट, पाटील साहेब, तुम्ही असं म्हणताय, एक मिनिट.
मुंबईकडे पलायन केला त्याप्रमाणे दिल्लीकडे रवाना होणार का आपण?
नाही नाही, इतका लांब काय जायचं?
नाही पाटील साहेब,
कारण ह्यो महाराष्ट्र राज्याच्या अधिकारातला ओबीसी आरक्षणातला विषय, त्यामुळे केंद्राच्या अधिकारातला हा विषयच नाही. तिकडे जाऊन काहीच उपयोग होणार नाही.
पाटील साहेब, तुम्ही असं म्हणताय,
स्टेटमेंट
एक मिनिट,
7 तारखेला काही बैठक वगैरे ठरली का?
हं?
7 तारखेला काही बैठक वगैरे ठरली का?
नाही नाही, काहीच नाही बाबा.
सरकार
पाटील साहेब,
नाही नाही, 7ला नाही, पण 10ला आमची पण आहे अभ्यासकांची.
तुम्ही असं म्हणताय पाटील साहेब, तुम्ही असं म्हणताय की दोन प्रकरणामध्ये आता फसवणूक झाल्याचं पाहायला मिळते.
अंतरवालीत.
एक म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेगळं बोलतात, मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला आणि तो गुलालाचा अपमान करू देऊ नका, म्हणजे ही एक फसवणूक वाटते. आणि दुसरी म्हणजे गुन्हे मागे घेण्याबाबतचे तुम्ही देखील ते बोललात की 3.5 महिन्यापूर्वी त्यांनी शब्द दिला होता आणि आता पुन्हा फडणवीस वेगळं बोलतायत की जे जाळपोळ झाले, कुणाला इजा पोहोचवले तर ते गुन्हे मागे घेतले. म्हणजे सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने एकीकडून गोड बोलायचं, एकीकडून वाकडं बोलायचं, असं काही करून तुमची फसवणूक केली अशी भावना तुमच्या मनात आहे का?
ते मोडी लिपीसारखंच वाकडं बोलत आहे, त्यामुळे ते 10 तारखेला कार्यक्रम आहे. पण मी खरं सांगतो, मी आमच्या आईकडच्या बांधवांना माहिती आहे, मी खोटं नाही बोलत, पण रायगडाच्या पायथ्याला सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आत्ताही विश्वास आहे आमचा. फक्त ते दोन स्टेटमेंट एकाएकीच कमी करतात, मग ते मेळ लागत नाही आम्हाला. एकाएकीच करते, नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास आहे, पण ते एकाएकी त्यांना काय होतंय काय माहिती.
त्यांचा मोर्चा बघितला की लगेच बदलत, आमचा बघितला की बदलत, असं काही का बरोबर? मोर्चा कोवर सुरू ठेव का मग असं लफडं
नाही, पण मग आता तुम्ही ह्या जे काही 10 तारखेपासून आमरण उपोषण सुरू करताय, हे शेवटचं किंवा अंतिम टोकाचं असेल असं आहे का?
नाही. हे शेवटचा, आता हे शेवटचा अंमलबजावणी त्या कायद्याची करण्यासाठी कायदा बनलाय, त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे. आणि या सगळ्या मागण्यासाठी एकदाच तुकडा आत.
नाही नाही, दोन उपोषणानंतर तुम्ही मुंबईकडे निघाला गेलात, तसं उपोषणाऐवजी दुसरा काही आंदोलनाचा मार्ग नाही का स्वीकारत?
नाही, काय गरज नाही. मराठी काय चीज है, सबके ध्यान में आया भाई. आप डबल डबल मुंबई को जाने की जरूरत नहीं.
नाही नाही,
पाटील, हिंदी
एकच मोर्चा निशान द्या.
हे उपोषण आता मागच्या आंदोलनाच्या वेळेस असं म्हणाले होते की तुम्ही उपोषण अंतरवालीमध्ये करणार आणि प्रत्येकाला गावागावामध्ये उपोषण करायला सांगितलं होतं किंवा आंदोलन करायला सांगितलं होतं, गावबंदी करायला सांगितले वगैरे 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 वगैरे.
हिंदी सुधारली तुमची, हिंदी सुधारली आता.
तोच सिद्धांत, तेच नियम आता या उपोषणापासून सुरू असतील का फक्त तुम्ही करा त्याच्याबद्दल जरा?
यावेळेस आंदोलनाचे 5 टप्पे असणार, ते तुम्हाला आत्ताच नाही सांगणार मी, 9 तारखेच्या 8 तारखेच्या प्रेसमध्ये सांगणार, पण टप्पे 7 असणार आहेत. हो, आणि 7ही टप्पे सरकारला घेरणारेच असणार आहेत.
तुमच्या आंदोलन टप्प्यांना फार महत्व असतं पाटील, तुमच्या आंदोलनात टप्प्याला फार महत्व असतं.
हो, कारण मी या आंदोलनात सुद्धा टप्पे टाकले होते. कोण गळाले की लगेच माघारी घरी गेले की दुसरे तिथे येऊन बसणार. तुमचा कसा नोकर वर्ग येऊन बसतो तसं सकाळी एक संध्याकाळी एक. आम्ही बेचारे असे टप्पे पाडले, तुम्ही 4 बाजून घेरलात आणि 10 बाजून घेरणार होतो. आणि तेच सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखानं कोटीनं पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला. म्हणजे मराठ्यांच्या गोरगरिबांसाठी हा कायदा प्रचंड मोठा आहे आणि महत्वाचा आहे भविष्याचा. याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. अंमलबजावणीसाठी हे आमरण उपोषण आहे 10 जानेवारी, 10 फेब्रुवारी.
तुम्ही तुम्ही रायगडावर शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी
सह्यात बघितलं नाही, मला दिल्या आणून महा डोकं जास्त व्याख्यावर होतं आणि आमच्या अभ्यासाकडे पण सह्यात काहीच गुतलं नव्हतं आमचं त्या दिवशी. त्यांनी सांगितलं ह्या सह्या आहेत बुवा, याच्यावर थांबा टाका. म्हणलं तिकडे फेकून दिले, सह्यावर नसतो थांबत आम्ही. तुम्हाला राजपत्रित त्याचा तो जो अध्यादेश आहे तो काढायला लागणार आहे. आम्हाला कायदा पाहिजे, कायद्याशिवाय आम्ही मराठी मागं जाणार नाही, त्यासाठी आणले. आणि मराठ्यांनी कायदा घेतला त्याच वेळेस मागं गेले. याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे, त्यातही गैरसमज नाही. फक्त 2 स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी, कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही.
16 तारखेचा केस नाही पडला का मग? 16 तारखेचा, 16 तारखेचा कुणाच्या लक्षात नाही का?
काय आहे ना?
मग ते 16 तारीख का दिली, का त्यावेळेस नाही लक्षात?
बैठकीत का ना मॅडम?
नाही, काय गरज नाही ना, त्याचे पाडायचेच नाही. 2 स्टेटमेंटचा बद्दलचा विषय ते पाडायचाच नाही आम्हाला.
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही याचा अर्थ काय लावायचा याचा?
नाही, पण पाटील साहेब, असा विषय आहे.
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतात, त्याचा अर्थ तुम्ही काय लावताय?
तर सगळंच त्यांनी अर्थ लावू द्या, काय म्हणते ते, काही म्हणू द्या,
त्यांनी नाही म्हटलंय.
सर नाही, पण मग पाटील
ते काही म्हणू द्या.
पाटील पाटील
साहेब, ह्याच्यामध्ये असं होतंय का की मुख्यमंत्र्यांना ह्या सगळ्याचं श्रेय गेलेलं आहे आणि याबाबत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील हे मान्य केलेलं होतं. अगदी प्रकाश आंबेडकर देखील म्हणाले की मुख्यमंत्र्यांना हे हिरो ठरलेले आहेत आणि बाकीचे नेते झिरो ठरलेले आहेत. भाजपला मोठा फटका आहे आणि म्हणून आता भाजप पुन्हा एकदा हा डाव आखतंय का किंवा ह्या पद्धतीची चर्चा घडवून आणतंय का? आपल्याला काय वाटतं?
नाही, मग लय अवघड होईल. त्यांचं डावण फावं टाकले ना मग लय अवघड होईल. आमचं म्हणणं आहे त्यांनी श्रेय घ्या बस का.
नाही पाटील साहेब, फडणवीस मुख्यमंत्री जर का फडणवीस जर का दिल्लीकडे जात
सर, पाटील पाटील साहेब, पाटील साहेब, मुख्यमंत्री म्हणतात आहेत की मी
कॉलिंगला फोन आहे का?
असतील तर ती आपली भूमिका काय असेल मग?
आव्हान काय असेल मुख्यमंत्र्यांना?
त्यांनी काय त्याला कुठं जायचं, त्यांना त्यांची भूमिका कुठपर्यंत बी गेली, ह्या कायद्याला काहीच होत नाही. हे फायनल आहे, कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ज्ञ बोलले या कायद्यावरती, याला काहीच होत नाही. पण आम्ही सज्ज आहेत ना. हे बघा, शेवटी लोकशाहीचं हत्यार काय असतं, तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रग असली तर त्याला पर्याय एकच आहे, जनमताचा रेटा. जनता आम्ही सावध आहे, आम्हाला लोकशाहीने अधिकार दिले, आम्ही आंदोलनातून मिळविणार, पण याला धक्काही लागू देणार नाहीत. अंमलबजावणी करण्यासाठीचे हे संघर्ष आहे दोन स्टेटमेंटसाठी, कायद्यासाठी नाही.
ओके.
कायदा फायनल झाला.
पाटील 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 एक
शिंदे समितीवर पूर्वी तुम्ही फार खुश होता, आता काय झालं? शिंदे समिती काम करत नाही असं थेट म्हणताय.
शिंदे समितीला सांगितलेलं असतानाही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये. आत्ता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये. मराठवाड्यात नोंदी सापडत नाहीत. मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावे सुद्धा वाचत नाहीयेत. ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्ताऐवजी तुम्ही बघता का, मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं. इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्ताला सांगायला लागतं, विभागीय आयुक्त लक्ष घालते आणि मग ते म्हणते ते घे, आणि दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र मिळतो. अगोदर तो दीड दीड महिना पळाला. हे साक्षात पिंपरीचंच परवाचं उदाहरण आहे. तिथल्या माणसाचं, एका माणसाचं मला नाव आता आठवना, पण अडसूळ नाव आहे त्यांचं, तो काजी बहुतेक अडसूळ आहे.
शिंदे समितीचं, शिंदे समिती एक एक मिनिट, शिंदे.
त्यांचं कुणबी नोंद सापडलेली, कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाही. विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं, त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कसे मिळायला लागले. म्हणजे ही काय सिस्टम चालली? गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्या, त्या कशासाठी नेमल्या? त्याही काम करत नाहीत.
हां,
मग त्या नेमल्या कशाला? आम्हाला अशा लावायला. आणखीन कित्येक तरी ग्रामपंचायत असे आहेत की 54 लाख नोंदी ज्या सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते तिथं लावणं गरजेचं आहे. कित्येक तरी ग्रामपंचायती तिथं नाही, कित्येक तरी गावात आणखी शिबिरं झाली नाही. तुम्ही शिबिरं कशाला नेमले? शिबिरं कशासाठी घ्यायला लागलात? की लोकात प्रबोधन व्हावं, अर्ज कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे. तुम्ही सांगा. ते म्हणजे दौंड्या दिल्या, त्या दौंडीवाल्याला मिळत लागणार ना काय म्हणावं. ते फक्त म्हणते ग्रामपंचायत पुढे जमा हो एवढं करते. ते काय अर्ज समजून सांगितलं का भरायचं?
नाही, आता अधिवेशन होत आहे, स्पेशल होणार घेणार आहे सरकार, त्या समोर हा मागासवर्ग आयोगाचा अहवाल तो सबमिट करतील, त्या बेसवर पुढची प्रक्रिया सुरू होईल. तर तुम्हाला असं वाटतं का की या अधिवेशनात सुद्धा असंच सगळ्यांची, त्यावेळेस हे सगळे मुद्दे तुम्ही मांडले नाहीत का?
हो,
मग त्यावेळेस काय मांडले सरकार?
कायदा खूप चाफून बनविला आहे. 15 दिवस त्याच्यावरचे तज्ज्ञ झुंजत होते.
याला काहीच होत नाही. आणि आमचीही तज्ज्ञांनी त्याच्यावरती 3 वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे. एका एका शब्दाचा केस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा. आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहे. जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होतात की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केला. त्या कायद्याबद्दल शंका नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो कायदा आता पुरे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काय करू शकत नाही. पण तुमचे दोन स्टेटमेंट का?
नाही, पण तुम्ही साहेब असं म्हणलं होता की एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही असं म्हणाला होतात की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे लेखी.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप आहे?
मग आता देवेंद्र फडणवीस जे म्हणजे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का किंवा दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर 10 फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आमरण उपोषण महत्त्वाचं नाही आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं फिजी लावणं हे महत्त्वाचं नाही. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांततेत हत्यार उपोषणं गरजेचं आहे.
नाही, पण फडणवीसांनी मग
त्यावर असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही नाही, पण फडणवीसांनी
म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येते त्याबद्दल आम्हाला सावध राहणं नाही. कायद्याबद्दल काही होत नाही. कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
नाही, पण पाटील साहेब, तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आणि सह्याचं आमच्याकडे आलेलं आहे.
दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की वेगवेगळे येतात,
इतक्या गडबडीत आम्ही सह्याचं बघितलं नाही, पण लय मोठं सह्या आहे त्याच्यात.
पण फडणवीस तुम्ही दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणलं
फडणवीसांची सही आहे का मग त्याच्यावर?
काय नाही, आता सगळं चेक करतो त्यांनी.
तर फसवणूक केली आहे का तुमची?
मग
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहेत त्यांच्यावर, ज्यांच्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे?
स्टेटमेंट कोणतं?
दोन ते नेते कोण आणि स्टेटमेंट कोणते?
नावं सांगाल का?
नावासकट बोला तुम्ही.
हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणले तुम्ही सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्यांची दुश्मनी का गोळ्या घालणार आहे का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणले की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं नाही, पण लय मोठ्या आहेत, मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणत मी केंद्रापर्यंत जाईन, म्हणजे काय? मराठ्यांची गरज नाही तुम्हाला. एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं. आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो, गैरसमज नको. कायद्याला कोणाच्याच याने काहीच होत नाही. फक्त दोन स्टेटमेंटबद्दल हे वळणावर नीट आणण्यासाठी ही 10 तारखेची घोषणा करावी लागते मला. मी केली, आता मी मागे सरकत.
ओबीसी नेत्याला सरकार घाबरतंय अशी भीती तुम्हाला वाटते का?
त्यांची त्यांना माहित घाबरेल काय, गळ्यात काटाकून हिंडा त्याच्या आम्हाला काय करायचं? घाबरू नाही तर तिकडे त्या संग बाजारात जाय म्हणा, आम्हाला काय देणं घेणं नाही.
मग फडणवीसांच्या कुठल्या वक्तव्याने
मग भीती कशाची वाट?
दोन स्टेटमेंट का?
भीती फक्त त्या स्टेटमेंटमुळे भीती वाटायला.
दोन स्टेटमेंट का? एकीकडून एकाला द्यायचं आणि एकाला असं करायचं. पुन्हा मग मी त्या त्या दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल.
सरसकट आरक्षणाला
पाटील साहेब, भुजबळ असं म्हणतायत, भुजबळ असं
कायदा हा अध्यादेश काढताना कॅबिनेटला विश्वासात घेतलं गेलं नाही, मुख्यमंत्र्यांनी विश्वासात घेतलेलं नाही, भुजबळ म्हणतात.
त्याला काय माहिती, हिंडत इकडं तिकडं घेतलं नाही, याला विश्वासात घेतलं नाही, त्याला घेतलं, तू विश्वासात घ्यायला लायकीच आहे का?
कायदा कायदा करताना तुम्ही शब्दा शब्दाचा किस पाडला असं म्हणता.
आमचं 6 दिवस उपोषण चालतंय, 16 पासून अंमलबजावणी करा हरकत नाही, पण उपोषण 10ला सुरू होणार आमचं.
नाही, तुम्ही काल असं म्हणलं की मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यासाठी हा कायदा केलेला आहे की सगळ्या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून. एक उपमुख्यमंत्री फडणवीस सुद्धा असं म्हणाले की दिल्लीपर्यंत जाऊ, पण मग तुमचा सरकारवर विश्वास नाही का? अध्यादेश काढला, राजपत्र काढलं, आता त्यांनी 16 तारखेपर्यंतची मुदत दिली, तरी तुम्ही उपोषणावर का आलात?
अंमलबजावणीसाठी 2 स्टेटमेंट तुमचे काम, एक जण दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाही. तुमचे 2 स्टेटमेंट का मग याचं उत्तर द्या, आम्ही मागं घेतो.
पण तुम्हाला शंका काय वाटते दिल्लीबद्दल?
असं का पण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ. तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल आम्ही काय घेऊ नये, आम्ही 10चं पुढं ढकलतो. तुमचं एकतर्फी स्टेटमेंट का नाही मग? असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला? कायद्याबद्दल तुमच्या ज्याने आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती. कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही, तुमच्या 2 स्टेटमेंटबद्दल बोलतोय आम्ही.
पाटील साहेब, अनेक जण व्यक्त होत आहेत की फसवणूक झाली म्हणून, तुमची काय भावना आहे?
ती फसवणूक झाली त्यांची, बरोबर आहे, त्यांचं काय चूक नाही, त्यांना काही मिळालंच नाही.
अरे फ्रेम आती है राव.
गोरगरिबांची फसवणूक नाही झाली, त्यांची फसवणूक झाली, त्यांना काही मिळालं नसेल, पद मिळालं नसेल, पैसे मिळाले नसतील, त्यांची फसवणूकच झाली असेल.
हो बस खाली.
कायद्यात फसवणूक ती नाही, मी स्टेटमेंटबद्दल बोलतोय. 2 स्टेटमेंट आहे त्यांचे याबाबत. मग आम्ही 16ला बसण्याऐवजी आधी सुरू केलं आम्ही पण, आम्ही चालत नाही का आधी? अंमलबजावणी तातडीनं करावी यासाठी आमचा आधी चालत नाही का? तुम्हाला जर एकच व्यक्ती पाहिजे असला, करोडोने मराठे पाहिजे नसले तर आमचा नाविलाज आहे. तुम्ही 2 स्टेटमेंट करता कसं काय मग? तुमचा काय संबंध आहे? कारण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय, त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे, मराठ्यांच्या गोरगरिबांचं कल्याण झालंय. जे कोण म्हणते काही मिळालं नाही त्यांचं खरं आहे, त्यांना नाही मिळालं, कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच, हा लढा गोरगरिबांसाठी.
असं आहे,
पाटील 9 तारखेला.
नाही, पण तुम्ही
अध्यादेश काढल्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर झाल्यावर अंमलबजावणीचा विषय येतो. तो आधीच अंमलबजावणी कशी होईल? त्याला अधिवेशन घ्यावं लागेल, अधिवेशनामध्ये कायदा मंजूर करावा लागेल अध्यादेशाचा आणि त्यानंतर अंमलबजावणी होईल.
आम्ही पण तेच म्हणतो ना. आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आम्ही 16 पर्यंत काही बोलणार पण नव्हतो. तुमच्या 2 स्टेटमेंट काय यायला लागल्या? अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतरच, कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागतंय, त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही. कुठलंही एखादं लायसन जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची अधिसूचना अगोदर काढायला लागते, नंतरच लायसन दिलं जातं. इथपर्यंत आमची समज आहे ना.
आमची समज नाही असं नाही, तुम्ही आम्हाला आडमुठ्या भूमिकात शब्द वापरायला लागला म्हणून आमचं नाव विलायचं 10 फेब्रुवारीला. तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे काय?
काय हेतू या दोन स्टेटमेंटचा?
तेच सिद्ध करण्यासाठी 10 फेब्रुवारीला आमरण उपोषण सुरू होणार.
नाही, पण तुम्ही असं म्हणला होतात की
नाही, पण तुम्हाला काय वाटतं, का अशा प्रकारे स्टेटमेंट केले जातात? दोन वेगवेगळी स्टेटमेंट का केली जातात असं तुम्हाला वाटतं?
तेच 10 तारखेला 10 जानेवारीला आमरण उपोषण सुरू केल्यावर सिद्ध होईल.
नाही, पण वाशीमध्ये ज्यावेळेस सगळी
नाही, पण तुम्ही असं म्हणाला होतात पाटील साहेब.
त्या रायगडावरती दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला, कंपाळी माती रायगडाची माथ्याला लावली आणि आशीर्वाद छत्रपतींचे घेतले. आज महाराष्ट्रातील मराठा समाजाला महत्त्वाचं सांगायचं आणि सरकारला सुद्धा, विशेष करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि सरकारला, राज्य मंत्रिमंडळाला माझी विनंती आहे की आपण जो काल सगळ्या सोयऱ्यांचा परवा अध्यादेश राजपत्रित अधिसूचना काढली त्याची तातडीने अंमलबजावणी करायला आपण पाहिजे, कारण प्रमाणपत्र वाटप सुरू व्हायला पाहिजे, ते झाले नाही. जरी आपण हरकती मागितल्या असल्या तरी हरकतीपर्यंत त्याला तुम्ही अंमलबजावणीचा तातडीचा दर्जा देणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर 15 दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या 15 दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन करून त्याचं कायद्यात रूपांतर करावं. जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर 10 फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतला आहे. सगळ्यांना विचारून तो निर्णय घेतला आहे. पुन्हा सरकारने म्हणायचं नाही की हे काय झालं, कारण आम्ही सरकारला वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या सोयऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची, तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको. म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत, आपली समिती कामही करत नाही, समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाही आहे. आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाही आहे. नाविलाजास्तव तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण, ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण. म्हणून आजच आपण 10 फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा, नसता त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायमस्वरूपीचा असावा, यासाठी आमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्याहूनच घोषणा करतोय. आपण दुसरी गोष्ट अशी की
ते काही कामी येणार नाहीत मराठ्यांसाठी.
तुमचा प्रश्न योग्य आहे, पण मी तरी पण मी 10 तारखेच्या याच्यावर ठाम आहे, कारण पुढं ते तुम्ही म्हणता ते व्हावं म्हणून, कारण हे असंच त्या अधिवेशनासाठी आहे.
नाही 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 नाही, प्रश्न ऐका ना, प्रश्न अधिवेशन आहे. अधिवेशनाच्या पूर्वी हा सगळा रिपोर्ट अहवाल या शिंदे समितीचा जाणार आहे, हे मान्य आहे ना? हे तुमची चर्चा झाली ना?
हो,
तर तो मराठा हा म्हणजे हा मागास आहे हे सिद्ध होईल का असं वाटतंय का? का हे जाणीवपूर्वक केलं जात नाही?
होईल का नाही ते आज सांगता येणार नाही, कारण आयोग सुरू आहे, त्याचा सर्व्हिस सुरू आहे. आपण आत्ताच त्या विषयावर न बोललेलं बरं, परंतु त्यांनी लवकर द्यावा एवढंच आपलं म्हणणं आहे. त्याबद्दलच फक्त आपण बोललो लवकर द्यावा म्हणून, बाकीचं स्टेटमेंट आपण करू नये कारण सर्व्हिस सुरू आहे म्हणून मी करणार नाही. परंतु आमच्याबद्दल या अधिवेशनात तरी त्यांनी घ्यावं, मागच्या अधिवेशनात घेतलं नव्हतं नागपूरच्या, म्हणून आम्ही आधीच सावध आहेत की हे जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवला आहे याचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला अधिवेशन नाही, विशेष अधिवेशन बोलून तो प्रस्ताव तिथं मागून घ्यावा लागणार आहे, तिथे त्यांनी कायदेमंडळात तुम्हाला तो मंजुरीसाठी पाठवावा लागणार आहे, तर त्याची अंमलबजावणी लवकर होईल. आम्ही जर असेच गाफील राहिलो, म्हणजे जर 5-5 स्टेटमेंट करीत राहिले तर आमच्या पोरांचा वाटोळा आम्हाला होऊ द्यायचं नाही. आम्ही गाफील नाही आहेत म्हणून 10 तारखेपासून आमरण उपोषण सुरू, तुम्ही तातडीनं त्याची अंमलबजावणी करावी, सावध आहेत म्हणून आणि 2 स्टेटमेंटसाठी.
पाटील, एक मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्यामध्ये शपथ घेतली की मराठा समाजाला मी आरक्षण मिळवून देईल आणि तुमच्या अध्यादेशानंतर त्यांनी सांगितलं की माझा आता शपथ सुटलेली आहे आणि मी मराठा समाजाला आरक्षण दिलंय. मग आता हा संपूर्ण अध्यादेश जो आहे तो कायद्याच्या पेच प्रसंगात अडकणार आहे. मग त्यांची शपथ पूर्ण झाली आहे का मुख्यमंत्र्यांची?
तुम्हाला कोण म्हणलं शपथ सुटली म्हणून? ते म्हणले
तिथे भर भाषणात बोलले,
नाही म्हणले, मी नाही ऐकलं.
माध्यमांच्या बाईटमध्ये बोलले, नंतरच्या बोलले ते
शपथ सुटली कसे म्हणते? तुमचा सकाळी प्रश्न उकला होता, तुम्ही तिसरीच काडी लावून दिली सकाळी.
नाही, तो ते सकाळी ते माध्यमांशी बोललेले दोनदा.
नाही, मी बघितल्याशिवाय नाही या प्रश्नावर उत्तर देणार. आता दिलं असतं मी, पण नाही दिलं.
दादा, एक आंतरवलीच्या गुन्ह्या
सकाळी हुकलं होतं, मी
साहेब,
ऐका पाटील, आंतरवालीच्या
वाचा वाचा बोलायला लागलो होतो, ते कोणाचं नाव सांगितलं, तुम्ही विरोधात याचिका करता त्याला, ते आमच्या बाजूचा माणूस होता, ते आमच्या बाजूने गेलेला तो माणूस होता, तुम्ही उलट सांगितलं, मी खपा खपा भिडलो त्याच्यावर. त्यामुळे आता विचार करून
नाही, मुख्यमंत्र्यांच्या मग.
पाटील साहेब, पाटील साहेब.
एक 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 प्रश्न आहे, आंतरवालीच्या गुन्ह्याबाबत दिला तुम्हाला?
नाही काय मला माहीत नाही, परंतु डबल महाराजांची भेट माझी होईल नाही मला माहीत नाही, परंतु आणि समाजाची या मागण्या पदरात टाकायचं, समाजाची अंमलबजावणी, बस एवढंच करायचं. धन्यवाद.